नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी देशभरातून मोठ्या प्रमाणात साधू महंत येणार आहे आणि या साधू महंतांसाठी साधुग्रामची निर्मिती केली जाते आहे. मात्र ही साधुग्रामची निर्मिती करत असताना नाशिकच्या तपोवन परिसरामध्ये हजारो झाडं तोडली जाणार आहे अशा प्रकारचा आरोप पर्यावरण प्रेमींनी केला आहे. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी देखील काही वेळापूर्वी नाशिकमध्ये नाशिकमधल्या या सगळ्या प्रकारावरून नाराजी व्यक्त केली आहे. या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री मॅडम आहेत. मॅडम, थेट प्रश्न असाच आहे, उद्धव ठाकरेंनी असं म्हटलेलं आहे की गेल्या वेळी ज्या जागेवरती कुंभमेळा झालेला होता ती जागा कुठं आहे?
नेमकी हीच ती जागा आहे जिथे गेल्या वेळे कुंभमेळा झाला होता आणि सगळे मोठे आखाडे जे होते ते इथेच बसले होते.
म्हणजे ह्या जागेवरतीच ती झाडं तयार झाली आहे आणि त्यामुळे ही अडचण येते.
हे झाडे नाही आहे, फक्त झुडपे तयार झाले आहे आणि आपण झुडप्यावरच आता म्हणजे बोलणार किंवा काही करणार. झाडाला तर आपण हात पण लावत नाही. असं थोडी चुकीची माहिती बाहेर पसरली आहे, तर ते आपल्या माध्यमातून मला पण हेच सांगायचे होता की जे जुने मोठे झाड आहे, आंब्याचे, चिंचाचे, वड, पिंपळ, त्याला हात लावणार नाही. फक्त जे झुडपे मागचे पाच सात वर्षात आले आहे आणि ते गुगल फोटोजमध्ये लोक एव्हिडन्स म्हणून पण पाहू शकतात. दोन हजार सोळा सतराचा जर गुगल फोटो पाहिला तर तिथे आज तिथे काहीच नव्हता. आज तिथे फक्त झुडपे आणि खूप पॅरासायटिक फॉरेन विदेशी प्रजाती आली आहे. फक्त त्याच्यावरच आता आपण म्हणजे काही डिसिजन घेणार आहेत.
यामध्ये असे म्हटलं की त्या ती जी झाडं तुम्ही काढणार आहात ती जी झाडं त्याच्यामध्ये अनेक झाडं जी आहेत ती वनस्पतीची झाडं आहे असंही ते म्हणतायत, त्यामुळे त्याला विरोध केला जातोय. आहे का तिथे वनस्पतीची झाडं आहे का काही अशी तोडली जाते?
म्हणजे तिथे ते सगळे विदेशी व्हरायटीचे जे झाड आहे ना, आम्ही त्याच्यावरच म्हणजे आम्हाला ते म्हणजे जर काढावं लागले तर तेच काढणार, कारण की तिथे सुबाबुला आहे, काशीद आहे, रेन ट्री आहे, असे प्रकारचे झाड जे आपल्या बायोडायव्हर्सिटीला नेगेटिव्ह इम्पॅक्ट देतो, आपण फक्त त्याच्यावरच काही म्हणजे काढण्याचा पुढे निर्णय घेणार आहेत.
गेल्या वेळी कुंभमेळा झाला त्यावेळेला ती झाडं होते का तिथं? तिथे नेमकी काय आता जे तिथं तपोवन दिसतंय, झाडं दिसत आहे, तिथे नेमकी काय परिस्थिती होती? तिथे त्यापूर्वी काही आखाडे होते का? तीच ती जागा आहे का?
हा, गेल्या वेळी जे झाडे होते सिंहस्थाला ते यावेळी पण राहणार आणि पुढच्या सिंहस्थाला पण राहणार आणि आपली पूर्ण आयुष्यात ते झाड तिथेच राहणार. हा तर एकदम स्पष्ट मला सर्वांना सांगायचे आहे. आणि जे साधू संत होते, जे आखाडे होते ते त्याच ठिकाणी होते आणि जिथे साधू संत आणि आखाडे होते तिथे असे हे प्रकारचे काही झुडपे वगैरे काहीच नव्हते. मग आम्ही तिथेच आता साईट क्लिनिंग थोडी करणार आहेत.
म्हणजे ती जी कुंभ गेल्या वेळचा जो कुंभमेळा झाला तो झाल्यानंतर जे झाडं वाढलेत किंवा जे झाडं अचानकपणे उगले, पावसाळ्यात उगले, ती झाडं काढली जात आहे की जी जुनी झाडं काढली जात आहे?
जुनी झाड एक पण काढत जात आम्ही काढणार नाही. एक पण आपले जे मोठे जुने झाड जे आहेत त्याला हात लावणार नाही. आपली देशी प्रजातीचे झाड त्याला नाही काढणार. फक्त जे थोडे जे नवीन आणि आता जे झुडपे आणि थोडे असे काही विदेशी व्हरायटीचे आले फक्त त्यालाच काढणार आणि ते आपला कुंभसाठी नियोजनासाठी जे गरजेचे आहे त्यालाच काढणार.
किती आवश्यक आहे ही जागा आपल्याला? का तिचं म्हणजे तिची इतकी आवश्यकता काय? पर्यायी जागा दिली जाते. पर्यावरणप्रेमी सांगताय की शहराच्या इतर भागात मग मेरीची जागा म्हणताय, नेहरू नगरची जागा म्हणताय, ती जागा मग आपण का वापरू शकत नाही, तिला काय अडचण येते?
मेरीची जागा असो किंवा नेहरू नगरची जागा असो, ते आपल्या शहरात एकदम मधून जाते. तिथून जर आपण काही असा मोठा नियोजन केला मिरवणूकचा तर पूर्ण शहर जे आहे ते बंद होऊन जाईल, लोकांच्या जीवाला खूप धोका होईल, इथे चेंगराचेंगरीची स्थिती निर्माण होऊ शकते. आणि ही जी जागा आहे वर्षानुवर्षे आपण इथे साधुग्राम उभारला आहे, आपण इथे कुंभ केलेला आहे आणि ते गोदाकाठची जागा आहे, दुसरी एक पण जागा गोदाकाठवर नाही आहे. तर आणि आपलं कुंभचं जे महत्त्व आहे ते गोदावरीमुळे आहेत, तर म्हणून ही जागा आपल्याला खूप गरजेची आहे. आणि जे दुसरी जे पर्याय जागा जे म्हणताय, कारण की ते आम्ही साधुग्रामसाठी जर वापरू शकत नाही, पण आपण ते वापरतोय आपले व्हॉलंटियरसाठी, आपले स्टाफसाठी, आपले स्वच्छता कर्मचारी कर्मचारीसाठी जे लाखोची संख्येने येणार, पोलीसचे कर्मचारी जे लाखोची संख्येने येणार तिथे थांबणार, त्यांची सोयीसुविधा आम्ही नेहरू नगर आणि मेरीला करणार आहेत. आम्ही तिथे पार्किंग उभारणार आहेत लोकांसाठी.
म्हणजे ही जी जागा पर्यायी सुचवली जाते ती शाही मिरवणुकीच्या दृष्टीने सोयीची नाही आहे.
बरोबर, ते अमृत मिरवणूक जे आहे तो त्याचा एक मार्ग ठरलेला आहे, तो गोदाकाठचाच मार्ग आहे, ते बदलू शकत नाही. म्हणून आपल्याला दुसरी कुठली जागा, एक हा पण कारण आहे की अमृत मार्ग बदलू शकत नाही आणि तिथे आपले एम्प्लॉईजची, व्हॉलंटियर्सची व्यवस्था आपण तसं करतोय, तर तिथे जागा शिल्लक पण नाही दुसरी काही.
आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न की या याच्यामुळे म्हणजे ही जी झाडं काढली जाणार आहे त्यामुळे पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होणार आहे, मोठं नुकसान होणार आहे अशा प्रकारचा दावा केला जातोय, तो कितपत तथ्य आहे त्यामध्ये?
नाशिक महानगरपालिकेने यावर्षी ठरवलं आहे आता की आम्ही एक लाख वृक्षांची लागवड करणार आणि अजून जर समजा आम्ही इथे काही काढले तर कमीत कमी अजून एक्स्ट्रा दहा पंधरा हजार झाड आम्ही अजून लावणार, जे खूप मोठे दहा दहा आठ आठ फुटाचे झाड आम्ही इथे लावणार आहे. आणि ते शहराचे प्रत्येक ठिकाणी, फक्त एका सेंटरमध्ये नाही किंवा एकाकडे नाही, प्रत्येक वेगवेगळे कॉर्नर्सवर की सगळ्यांना त्याचा फायदा होईल, निसर्ग जे आहे ते सगळ्यांना एक्सपिरियन्स करता येईल, म्हणून पूर्ण शहरात आम्ही ते लावणार आहे. आणि ह्याच्यासाठी मला सगळे नाशिककरांची पण मदत हवीच आहे, कारण की त्यांचे सहयोगाने आम्ही ह्या खूप मोठ्या प्रकारचे वृक्ष लागवडीचे आता कार्यक्रम घेणार आहेत.
धन्यवाद. आपण बघतोय आपल्यासोबत मनीषा खत्री होत्या, नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त, आणि त्यांनी अगदी स्पष्टपणे खुलासा केलेला आहे की जो दावा वृक्षप्रेमींकडनं केला जातोय की या ठिकाणी वनस्पतीची झाडं आहे आणि ती महानगरपालिका तोडते, मात्र त्या ठिकाणी कुठलीही वनस्पती असलेली झाडं नाही आहे, ती महापालिका तोडत नाही आहे. आणि दुसरं म्हणजे उद्धव ठाकरेंनी जो प्रश्न उपस्थित केला होता की गेल्या वेळ कुंभमेळ्यासाठी जी जागा वापरली होती ती गायब करण्यात आली आणि त्यामुळे अशा पद्धतीने त्या ठिकाणी असलेलं जंगल तोडून त्या ठिकाणी नवीन जागेवरती साधू महंतांसाठी आश्रम उभारली जाणार आहे अशा प्रकारचा दावा करण्यात आला आहे. मात्र तो दावा देखील आयुक्तांच्या खुलाशाने खोडण्यात आलेला आहे की त्या ठिकाणी ज्या ठिकाणी आता ही झाडं आहे त्याच ठिकाणी यापूर्वी साधू महंतांचे आखाडे होते आणि त्याच जागेवर हे आखाडे उभारले जात आहे. मात्र जी झाडं काढली जात आहे ती काही जुनी नाही आहे, ती केवळ दहा वर्षाच्या आत म्हणजे गेल्या वेळचा जो कुंभमेळा पार पडला त्या कुंभमेळ्यानंतर ही झाडं उगवलेली आहे आणि त्यामुळे ती काढणं आवश्यक आहे अशा प्रकारचा खुलासा आता महानगरपालिकेकडनं मिळताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, न्यूज एटीन लोकमत, नाशिक.